नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि सुरुवात करतोय महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या आणि चर्चेत असलेल्या शोपासून, म्हणजेच बिग बॉस मराठी सीझन 6. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा एक नेहमी ठरलेला पॅटर्न असतो. दरवर्षी मेकर्स असे कंटेस्टंट निवडतात जे वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून येतात. कोणी असतं खूप पॉप्युलर, कोणी वादग्रस्त, कोणी असतं खूप सायलंट आणि स्मार्ट, तर कोणी फुल ऑफ एंटरटेनमेंट. याचमुळे बिग बॉसच्या घरात नेहमी आपल्याला वाद, मैत्री, भांडण, इमोशन आणि भरपूर असं एंटरटेनमेंट सगळं काही पाहायला मिळतं. या सीझन 6मध्ये सुद्धा actor, dancer, singer, social media personalities आणि स्ट्रॉंग ओपिनियन असलेले बरेचसे चेहरे आणि जबरदस्त मिक्सअप असं काही आपल्याला पाहायला मिळणार, यात मात्र काही शंका नाही. आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहोत ते कंटेस्टंट ज्यांची नावं सध्या इंस्टाग्राम, यूट्यूब आणि सोशल मीडियावरती धुमाकूळ घालत आहे. वेळ वाया न घालवता थेट वळूया आपल्या मोस्ट वॉन्टेड कंटेस्टंटच्या लिस्टकडे. सर्वात आधी नाव येतं सबसे कातील गौतमी पाटील. लावणी क्वीन, स्टेजवरची एनर्जी आणि कॉन्फिडन्स जबरदस्त. बिग बॉसच्या घरात आली तर TRP वाढवणार आणि TRP वाढवणार अशी की निखिल तांबोळीची आठवण करून देणार. त्यानंतर पुढचं नाव आहे गिरिजा ओक. गिरिजा ओक ही मराठी सिनेमा आणि वेब सिरीजमधील लोकप्रिय अभिनेत्री. स्ट्रॉंग ओपिनियन आणि मॅच्युअर गेम प्लेमुळे घरात पॉवरफुल प्रेझेन्स नक्कीच दिसू शकतो. यानंतर ना डंके की चोट पर गुणरत्न सदावर्ते यांना आपण बिग बॉस 18मध्ये नक्कीच पाहिलं असेल. हा व्यक्ती म्हणजे वादग्रस्त पण full on entertainment, dialogues, arguments आणि ड्रामा मास्टर आहेत. घरात गेलं तर कंटेंटला काही कमी पडणार नाही. यानंतर पुढचं नाव आहे रोहित राऊत. लोकप्रिय मराठी गायक, शांत स्वभाव पण smart decision maker, audience connect भरपूर स्ट्रॉंग असलेला हा कंटेस्टंट आहे. यानंतर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर पर्सनॅलिटी असलेली, बोल्ड ओपिनियन आणि फेअरलेस नेचर असणारी अनुश्री माने घरात ड्रामा आणि आर्ग्युमेंट पाहायला नक्कीच मिळणार. याशिवाय अजून काही नावे भरपूर अशा चर्चेत आहेत. त्यामध्ये आहेत संजू राठोड, ईशा केसकर, रवी काळे आणि रश्मिका सुनील. ही सगळी नावं रूमर्स आणि सोशल मीडियावर सतत फिरत आहेत. आता एक महत्त्वाची अपडेट, खूप जण विचारत होते की प्राजक्ता माळीबद्दल काय आहे, प्राजक्ता माळीलाही अप्रुव्हल गेलाय का, प्राजक्ता माळीही आपल्याला बिग बॉसमध्ये दिसणार आहे का? तर स्पष्ट सांगायचं झालं तर प्राजक्ता माळी ही बिग बॉस मराठीमध्ये सहभागी होणार नाही, हे तिने स्वतः एका मीडिया कॉन्फरन्समध्ये क्लिअर केलं आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, फायनल कंटेस्टंट लिस्ट ही आपल्याला 11 जानेवारीला समजणार आहे. आत्तासाठी ही सगळी नावं फक्त इंस्टाग्राम, यूट्यूब आणि सोशल मीडियावरती व्हायरल आहेत आणि हीच ती most public demanding contestant list आहे ज्याचे बिग बॉस मराठी जॉईन करण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. आता तुमचं मत महत्त्वाचं आहे. मग यामधून तुम्हाला कोणाला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.